श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिषी अक्षय नवरत्ने. आज आपण नारायण नागबली याबद्दल बोलणार आहोत. त्याच्या पहिलं हो का, नारायण नागबली का करावी लागती, त्याचे फायदे काय असतात, ठीक आहे, त्याचं कारण काय आहे. बऱ्याचशा जणांना डाऊट्स असतात की का बरं करावी लागते ही पूजा आणि त्र्यंबकेश्वरला कुठल्या गुरुजींकडे करावी, का करावी. तर हो का, हे गुरुजी मी जे सांगणार आहे तुम्हाला खूप कमी पैशात करून देतील. आम्ही स्वामी समर्थाचे सेवेकरी आहोत, तर हे केंद्र आहे स्वामी समर्थांचं, तिकडं जाऊन तुम्ही पूजा केली तर तुम्हाला खूप चांगलं होईल. तुमचं राहायचं, खायचं, त्याच्यानंतर तुमचे कपडे पण ते जे असतात पूजेचे ते सर्व काही ते तुम्हाला देऊन टाकतात. मी आत्ताच त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबलीची पूजा करून आलेलो आहे. मी स्वतः केलेलं आहे माझ्या पूर्वजांसाठी. या जानेवारीच्या सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला मी जाऊन ती पूजा केलेली आहे. ज्यांचे वडील नसतात त्यांच्यासाठी केस काढणं हे गरजेचं असतं, तर मी ते केलेलं आहे. माझे वडील दोन हजार पंधरालाच गेले. नारायण नागबली ह्याचे दोन वेगळ्या गोष्टी आहेत, नारायण बली आणि नागबली. बऱ्याचशा लोकांना यात खूप सारं कन्फ्युजन असतं, तर आपण जाणून घेऊया की नारायण बली काय आहे. हो का, नारायण बली म्हणजे काय, ज्यांचे म्हणजे ज्या घरातले पूर्वज अकालकालीन मृत्यू झाले असतील, अकाल मृत्यू झाली असेल त्यांची, किंवा सुसाईड केलं असेल, आत्महत्या केली असेल, फाशी घेतली असेल, पाणीत बुडून त्यांची मृत्यू झाली असेल, आगीत जळून मृत्यू झाली असेल, आणि बरेचसे असे प्रकार आहेत की त्यांची अकाल मृत्यू होते, तर नारायण बली हे करणं गरजेचं आहे. हा झाला पहिला गोष्ट नारायण बलीचा. कळलं आहे तुम्हाला? ठीक आहे. जर तुम्हाला यात काय प्रश्न असतील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये देईन तुम्हाला. ठीक आहे. आता नारायण बली मी सांगितलं. आता दुसरं आलं नागबली. आता बघा, नागबली म्हणजे काय असतं, जर तुमच्या पूर्वजांनी कुणी नागाची हत्या केली असेल किंवा नागाला मारण्यास प्रयत्न केले असेल किंवा नागाला मारण्यासाठी षडयंत्र ठरवलं असेल, आणि बरेचसे प्रकार आहेत, तर नागबली ही करणं गरजेचं असते. तर बघा, तुम्ही कन्फ्यूज बिलकुल होऊ नका. आता मी जसं सांगितले नारायण बली एक आणि नागबली एक, ठीक आहे, हे दोन वेगळे प्रकार आहेत, पण ह्यांची पूजा तीन दिवसाची सलग असती. ते तुम्हाला नाशिक त्र्यंबकेश्वरला करावी लागते, जे मी आत्ताच नुकतंच करून आलेलो आहे. मी तुम्हाला कारण सांगितलं नारायण नागबलीचं. आता दुसरं दुसरं म्हणजे काय की हे केल्याने काय तुम्हाला फायदे भेटतील. आता बघा, आणि कुणाला फायदे भेटतील, का भेटतील, कशासाठी भेटतील, हे सर्व तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही हे पूजा करता तेव्हा तुमच्या पूर्वजांना सद्गती भेटते, कारण की ते जेव्हा अकाल मृत्यू कुणाच्या घरात होते तर ते पर प्रेत योनीमध्ये जातात, म्हणजे ते फिरतच असतात इकडे तिकडे इकडे तिकडे, त्यांना सद्गतीच भेटत नाही. आता जसं सांगितलेलं आहे चौऱ्याऐंशी लाख योनी हे केल्यानंतर मग कुठे मनुष्याचा जन्म होतो.
ठीक आहे, म्हणून त्यांना सद्गती देण्यासाठी आपण नारायण नागबली हे करणं खूप गरजेचं असतं. कुणाच्या घरात पूर्वजांची अकाल मृत्यू झाली असेल तर त्यांची आत्मा प्रेत योनीमध्येच फिरत असते, इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत असते. त्यांना पितृ योनीमध्ये जाण्यासाठी आपण नारायण नागबली करतो, त्यांना सद्गती देण्यासाठी आपण नारायण नागबली करतो. कारण की अकाल मृत्यू कोणाची झाली असेल तर ते दुर्गती पावतात, म्हणजे ते फक्त भटकतच राहतात. बऱ्याचशा जणांना असं वाटतं की का करायचंय पूजा, तीन दिवस आम्ही ना नाशिकला जायचं, त्र्यंबकेश्वरला बसायचं. हो का, जेव्हा तुम्हाला देवाचे पण आशीर्वाद भेटत नाही, असे बरेचसे जण म्हणतात, जेव्हा देवांचे पण आशीर्वाद भेटत नाही तेव्हा तुम्हाला पूर्वजांचा आशीर्वाद घेणं खूप गरजेचं असतं. जेव्हा तुम्ही पूर्वजांचा आशीर्वाद घेता तेव्हाच तुमच्या घरात सुख, समाधान, समृद्धी सगळं काही येतं. तर नारायण नागबली तुम्ही नक्की करा. विषयाला त्रिपिंडचा. आता बघा, त्रिपिंड का बरं करावी लागती? जेव्हा तुमच्या घरातले अ, पितृपक्षमध्ये किंवा श्राद्ध करत नाही, तीन वर्ष सलग श्राद्ध केलेलं नसेल कुणाच्या घरात, तर त्रिपिंड करणे हेच कारण आहे. तर तुम्हाला कळलं असेल नारायण नागबली आणि त्रिपिंड का. आता तुम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊन कुठल्या गुरुजींकडे करणार? तर हो का, माझं ह्यात काही नाही आहे, मी तुम्हाला स्पष्ट आत्ता सांगतो, आम्ही स्वामी समर्थांचे सेवकरी आहोत. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही त्र्यंबकेश्वरला गेला तर देशमुख चौक म्हणून आहे, हो का, त्र्यंबकेश्वरमध्ये त्र्यंबक एक चौक आहे, तिकडेच बस स्टॉप आहे. बस स्टॉप पासून थोडं पुढे गेला तुम्ही, तिकडे एक देशमुख चौक आहे, त्या गुरुजींचंच नाव देशमुख आहे, धनंजय देशमुख, मोहन विनायक देशमुख. ठीक आहे, मोहन विनायक देशमुख हे मोठे गुरुजी आहेत आणि त्यांचे मुलगा धनंजय देशमुख असे आहेत. मला पण एक्झॅक्ट नाव नाही माहिती आहे, कारण की ती खूप तिकडे जण पूजा करायला येतात. ती मोठं अ, स्वामी समर्थाचं केंद्र आहे, तुम्ही त्यांच्याकडे जावा, खूप कमी पैशात ते करून देतात. मी स्वतः आत्ता करून आलेलो आहे. आणि तुम्ही तिकडे जाऊन बघाल तर असं नाही की तुम्ही एकटेच पूजाला असाल, तो तिकडे एक हॉल असेल, त्या हॉलमध्ये कमीत कमी पन्नास साठ जण त्या पूजेला बसलेले असतात. ठीक आहे, आणि ते माईकद्वारे तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे कर सांगतात पूजा कशी करायची, काय करायची, सगळं रूल्स रेग्युलेशन्स त्यांचे सगळं काही तुम्हाला सांगतात. तर तुम्हाला त्यात काही अडचण येणार नाही. तुम्ही त्र्यंबकेश्वरला जा, देशमुख चौकात जावा, पाहिजे तर तुम्हाला नंबर पाहिजे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला नंबर त्यांचा देऊन टाकेन. ठीक आहे, आता हे सर्व काही झालं. आता जर तुम्हाला कुंडली विश्लेषण करायचे असेल माझ्याकडून तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. आणि जर काही तुम्हाला अडचणी असतील की नारायण नागबलीबद्दल काही अडचणी असतील अजून, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं सोडवीन. श्री स्वामी समर्थ.